राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आमच्या गावचा जो सात दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताह होता त्याचा आता शेवटचा दिवस आहे, दिंडी सोहळा. चला आम्ही पूर्ण परिवारासह आता त्या दिंडी सोहळ्याला चालू आहे. तर कशा पद्धतीनं तो दिंडी सोहळा राहतोय ना, मिरवणूक म्हणजे गावातून दिंडीची भव्य मिरवणूक राहते, तर ती आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
तर चला दोस्तांनो, आता पहा आदित्यांना मस्त नवी कपडे घातल्यात, रामदासना नवे कपडे घातल्यात. त्या दिवशी आपण बाजारला गेलो होतो, पोरली कपडे घ्यायला सप्त्यासाठी. मग आता आम्ही अख्खाच परिवार निघालोय दिंडी सोहळ्याला गावात. समोर मित्र प्रकाश तो पण आलाय निघून मायक. मग आता आम्ही सगळी संघात जाणार आहे ती.
तर दोस्तांनो, आता आपण जवळजवळ पा गावाजवळ पोचलो आहे. एक ते दोन मिनटात आपण आता गावात जाणार आहेत. समोर भरपूरच माणसं दिसतात. मला वाटतं दिंडी आहे ना, दिंडीची मिरवणूक आहे ना, तिथपर्यंत आली. चला आता आपण दोन मिनटातच त्या दिंडीजवळ पोहोचणार आहे. ती ही एक भव्य मिरवणूक राहते मित्रांनो दिंडीची. आमच्या गावचा सप्ताह लई मोठा होतोय.
तर पहा आता आपण दिंडीजवळ पोचलोय. आता ही दिंडी मंदिराकडून निघून वर आले पार आपल्या रस्त्या का इकडं. आणि पहा मित्रांनो, आमच्या माता भगिनी यांचा केवढा मोठा सहभाग आहे हा या दिंडीमध्ये. आनंदाना नाचकाम चालू आहे. तसंच आमचं वारकरी संप्रदायातील भजनी मंडळाचा समोर भजनाचा कार्यक्रम चालू आहे. आणि या भजनाच्या ठेक्यात टाळ मृदुंगाच्या गजरात मोठ्या जल्लोषामध्ये ही दिंडी सोहळा चालू आहे मित्रांनो. आनंदानं कोणी फुगड्या खेळतात, स्त्री पुरुष समानता, कुठलाच भेदभाव नाही मित्रांनो. पहा हे दृश्य आपल्याला समोर दिसतच असेल.
आणि या दिंडी सोहळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात आमच्या महिला भगिनींनी जास्त भाग घेतला, सहभाग पहा. त्याचबरोबर वयोवृद्ध, तरुण मित्रमंडळ आणि आमचा किलबिल परिवार, छोटे मित्र, एकदम सगळेच एकदम उत्साहामध्ये हा सहभाग दाखवतात. फुगड्या, काही ठिकाणी भोवरा असं खेळ खेळलं जातं त्या दिंडी सोहळ्यातून. आता हा जो दिंडी सोहळा आहे ना मित्रांनो, हा पूर्ण मंदिराकडून निघून आणि पूर्ण गलीनावर येतोय असा. ही पाही दिंडी बैलगाडीमध्ये, या रथामध्ये आमच्या महिला भगिनी या ठिकाणी गाणं म्हणतात. आणि मित्रांनो, आता आपण मंदिराकडे चालू आहे. आता जो सप्ताह कुठं होता ते पण मी आपल्याला दाखवणार आहे. आता या ठिकाणी पहा, भरपूरच दुकानं आल्या ती, कटलरी वस्तू, पोरांची खेळणी, गाड्या, फुगं, जवळजवळ यात्रेसारखाच. हा समोर गेट दिसतोय, प्रवेशद्वार. तिकडं खाली आमचा मंदिर आहे, तिकडं हा अखंड हरिनाम सप्ताह राहतोय. आणि काही खरेदीसाठी म्हणजे शॉपिंगसाठी आमच्या महिला भगिनी इकडे आहेत, पण गर्दी कमी आहे, कारण बरीचशी लोकं दिंडीमध्ये गुंतल्यात. हा पहा समोर भव्य असा मंडप आहे आणि तो हिरवा नेट लावला ना मित्रांनो, तिथं मंदिराचं काम चालू आहे. आणि मित्रांनो, बऱ्याच दिवसाच्या संकल्पनेनंतर ह्या आमच्या हनुमंतरायाचा मंदिराचा जीर्णोद्धार होतोय. आता पुढं सभा मंडप आहे आणि हा एक मंडप बांधलेला आहे, डेकोरेशन पण एकदम व्यवस्थित. आणि आता इकडं गर्दी थोडी कमी आहे, म्हणजे भरपूरच कमी आहे. तिकडे दिंडी सोहळा चालू आहे. इकडं काही आता ह्या साईडला इकडं पहा, स्वयंपाकाचा कार्यक्रम चालू आहे, महाप्रसादाचा स्वयंपाक. आणि हा स्वयंपाक आमची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शाळा शेलविहिरे या ठिकाणी चालू आहे. तर तिथल्या मुख्याध्यापक, तिथल्या सगळ्याच शिक्षक वृंदांचं आमच्या ग्रामस्थाच्या वतीनं खूप खूप अभिनंदन करतो आम्ही, कारण त्यांनी आम्हाला सहकार्य केलं आहे. ही शाळा खुली करून दिली स्वयंपाकासाठी. तर आमचा आचारी समोर स्वयंपाक करतात, भाजी, वरण, बुंदी, भात असा आजचा महाप्रसादाचा हा बेत आहे.
आणि हा जिल्हा परिषद परिषद प्राथमिक शाळेचा तो आवार होता. आता ही दिंडी पूर्ण वरच्या आळीपासून ताशी निघत मधल्या आळीपर्यंत आले. म्हणजे गाव एकच मित्रांनो, पण वरच्या आळी, मधल्या आळी, खाल्ल्या आळी, म्हणजे असं मंदिरापासून खाली खालच्या आळी आणि थोडी मध्यंतरी मधल्या आळी असा ह्या गावाक विभाग पाडले जातात. गाव एकच. आता इथं म्हणजे एक रणांगण मोठा पटांगण असा, त्या पटांगणामध्ये जिथं जिथं मोठा राऊंड असेल ना तिथं फुगड्या खेळणे, नाचणे असा कार्यक्रम चालतो मित्रांनो, जिथं जागा असेल तिथं. आणि आजच्या दिवसाला ना मित्रांनो सगळा काही जो वैर असेल आपापसातला तो विसरून आमचं सगळं ग्रामस्थ एकत्र एकोप्याना एकीचा एकी दाखवून या ठिकाणी आनंद लुटतात. ही जी दिंडी आहे या दिंडीला ओवाळताना काही महिला भगिनी खाली घोंगडी आथरून परमेश्वराचं स्वागत. आता ही दिंडी देवळापासून खाली खालच्या आळीला चालली, शेवटच्या टोकापर्यंत गावाच्या दिंडी जाते. आणि आमच्या महिला भगिनी दिंडीवरती लाया उधळताना स्वागत करताना अफाट असा जनसमुदाय पहा मित्रांनो. काही कारणास्तव इथं थोडी दिंडी थांबली, लवकरच पुढे जाईल. आमच्या तरुण मित्रमंडळाचा पण भरपूर सहभाग, सहकार्य. त्याच गतीनं आपल्या महिला भगिनीसुद्धा मोठ्या उत्साहात सहभागी होत्या त्या दिंडी सोहळ्यामध्ये. चला आता दिंडी खालच्या आळीला चालली. आमच्या अकोले तालुक्यातील शेलविहिरे या पंचक्रोशीत एकदम नावाजलेला हा अखंड हरिनाम सप्ताह, सात दिवसाचा हा यज्ञ आम्हाला आठवत पण नाही मित्रांनो. लय परंपरागत चालत आलाय, किती पिढ्या चालत आलाय हे सांगता नाही येत. आणि आजपर्यंत ही परंपरा चालत आली मित्रांनो. तर आता खालच्या आळीला एक थोडासा इथं मैदान होता, तिथं आता काही आमच्या महिला भगिनी आनंद लुटतात. जवळजवळ ही दिंडी आता पूर्ण शेवटच्या टोकापर्यंत गेली निघत. आता तिथं शेवटचा शेवटचा ज्या मैदान आहे तिथं काही फुगड्या वगैरे खेळ खेळला जातील.
त्या पहा आमच्या काही जोडपीच या ठिकाणी फुगडीचा आनंद घेतात. काही आमचे मित्र आहेत तिथं मोठ्या आनंदानं, कारण हीच वेळ आनंद लुटायची आहे बारा महिन्यातून एकदा. हे शेवटच्या टोकाला दिंडी आले मित्रांनो. इकडं काही आमच्या महिला भगिनी काहीतरी गीत म्हणतात, त्याची एक झलक मी आपल्याला ऐकून दाखवतो. पहा आमच्या भजनी मंडळ एकदम उत्साहात. तर हा पहा इकडं आमच्या भगिनी एक झेंडा घेऊन मस्तपैकी काय गाणं म्हणतात पहा, किती आनंद. आमच्या एक वयोवृद्ध आजी सुद्धा या ठिकाणी मोठ्या आनंदानं नाचतात.
ए इकडे ये, इकडे पाय, इकडे पाय.
आमचा आखंड हरिनाम सप्ताह शेलविहिरे आमच्या ग्राम ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही पंचक्रोशीतील तसेच आमच्या महाराष्ट्रातील सगळ्या आमच्या मित्रपरिवाराचा सहर्ष स्वागत करतो. स्त्री पुरुष समानता या कार्यक्रमातून दिसून येते मित्रांनो. पहा आमच्या आजी किती आनंदात नाचतात. आणि यानंतर मित्रांनो देवाला आंघोळ घालून हा दिंडी सोहळा मंदिरात जाईल आणि मग महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. आणि कोणी जोर म्हणाय असलं तर जोर होतील, नाही तर कोणी जोर म्हणाय नसलं तर मग ते जोर होत नाही. मोठा आनंद असतो. मागच्या वर्षी सुद्धा मी दाखवली होती आपल्याला, आणि या वर्षी सुद्धा हा व्हिडिओ आमच्या अखंड हरिनाम सप्ताहाचा दाखवतोय. तर आता या मंदिराक जिथं दुकान आलेत ना, भरपूर अशी गर्दी पहा, कारण सगळे आता दिंडीवर आले मग त्या ठिकाणी खरेदीसाठी आम्ही सुद्धा पोरले आता गाड्या घे आलो इथं. पहा किती किती गर्दी आहे मित्रांनो. मग जास्त एक दुकानदार आहेत म्हणजे बाहेरून येतात, त्यांचा पण फायदा होतोय. काही पेढ्यांची दुकानं पहा, पेढ्यावाला बसलो तिथं.
आणि समोर आता महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे, जेवायच्या पंक्ती होणार आहेत. आमचं वाडी कंपनी म्हणजे आमचं तरुण मित्रमंडळ आता भांडे घेऊन येतात, म्हणजे जेवण वाढायसाठी काही पत्रावळ्या वाढायचं काम चालू आहे. आणि सुरुवातीची जी पंगत होती ना ती म्हणजे फक्त पाहुण्यांसाठी आणि आमच्या गावातील सगळ्या महिलांसाठी, आणि सगळं ग्रामस्थ हे नंतर बसतात. ही एक आमची चांगली संस्कृती आहे संस्कृती आहे मित्रांनो. पहा आमचा परिवार समोर दिसतोय, पहा बसेल मित्रांनो, रामदास आदित्य तिच्या आई त्या समोर. आम्ही वस्तीवरून आलो मित्रांनो. तर सगळ्यात जवळजवळ आमच्या महिला भगिनी दिसतात तिकडे बसेल जेवायला. आणि वरण भात भाजी ह्या एका भांड्यांमध्ये काढायचं काम चालू आहे आमच्या तरुण मित्रमंडळाचा. आमचा तरुण मित्रमंडळ मित्रांनो इतका जागृत आहे ना, वाढायला सहकार्य एवढी करणार ना, शेवटला जेवायला बसणार, अख्ख्यांचा वाढून झाले पाहुणे रावळी सगळी तर भरपूर सहकार्य करतात. तर पहा बुंदी भात वरण आणि भाजी असा आजचा जेवणाचा बेत आहे ह्या महाप्रसादाचा. या सभा मंडपामध्ये ह्या पंक्ती बसल्यात गावकरी महिला, पाहुणे महिला मंडळ आणि इतर काही प्रा पाहुणे मंडळी त्या जेवणाचा आनंद लुटतात.
तर मित्रांनो अशा प्रकारे हा आमचा सात दिवस चाललेला अखंड हरिनाम यज्ञ याची आज सांगता झाली. आजचा शेवटचा दिवस कुठलाही येते न येता मोठ्या आनंदात जल्लोषात दिंडी सोहळा पार पडला. महाप्रसादांचा कार्यक्रमसुद्धा एकदम व्यवस्थित पार पडला आणि एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय, रामकृष्ण हरी.